नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत.
सर, किती आरोपी आहेत?
ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत गुन्हे शाखेने बघू शकतो मोठी कामगिरी केलेली आहे. तब्बल तीस लाखांचा हा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे आणि याची संपूर्ण माहिती
सर, दाखवा ना फक्त एक पॉईंट आउट. हां.
बघू शकतो.
शुभम, थोडा मागे बेटा.
उपायुक्त अमरसिंग जाधव या ठिकाणी आता थोड्याच वेळात माध्यमांना देणार आहेत.
डन. घ्या, बाईट घ्या साहेब.
धन्यवाद, धन्यवाद. ओके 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 एवढं पुढे नाही, एवढं पुढे नाही, पाठी जरा. साईड साईड.
कनेक्ट झालं नाही.
चला रोल.
भूषण नाही, मॅडम आहेत.
चला रोल करे. सर, गुन्हे शाखा युनिट पाचने मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ पकडलेला आहे, काय सांगा?
गुन्हे शाखा घटक पाचचे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले यांना गोपनीय खबर मिळाली होती की एक इसम हा बिहार राज्यामधून ठाणे येथे एक अंमली पदार्थ चरस हा अंमली पदार्थ घेऊन विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं युनिट पाचचे पी I Salil Bhosale यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या सापळा कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक Nitin Patil, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhage, A P I Bhushan Shinde आणि युनिट पाचचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या टीमने सापळा कारवाई केली. त्याच्यामध्ये मोहम्मद आफताब हा इसम याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून तीन किलो शहाण्णव ग्रॅम इतका चरस हा अंमली पदार्थ जप्त केला, ज्याची अंदाजे किंमत तीस लाख आहे. त्या आरोपीला कायदेशीर कारवाई करून अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला मान्य न्यायालयानं सात दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे.
तर त्यांनी कोणाकडून आणलाय हा माल आणि कधी विक्री होणार?
हा इसम बिहार राज्यामधून दानापूर रेल्वे स्टेशनमधून रेल्वेमध्ये बसला होता. पाटलीपुत्र टू मुंबई अशी ही ट्रेन होती. त्या ट्रेनमधून हा इसम आला. सदरचा चरस हा अंमली पदार्थ त्यानं कुठून खरेदी केला, त्यानंतर ठाण्यामध्ये तो कोणाला तो माल विकणार होता, या अनुषंगानं देखील आम्ही तपास करत आहोत.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय?
आरोपीवर सध्या काही गुन्हे दाखल आहेत का, त्या अनुषंगानं आम्ही इतर राज्यातून किंवा बिहार पोलिसांकडून त्या अनुषंगानं माहिती घेत आहोत.
त्याच्यामध्ये काय रॅकेट?
अ, यामध्ये रॅकेट असू शकतं. अ, हा जो चरस हा अंमली पदार्थ आहे तो ठाण्यामध्ये तो कोणाकोणाला विकणार होता, त्या अनुषंगाने कोण ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रगचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत, वितरण करणारे कोण इसम आहेत, त्यांचा देखील शोध सुरू आहे.
सर, ये हिंदी में भी।
चलिए, रोल का रिजल्ट।
सर, बड़े पैमाने पर जो है अंमली पदार्थ पकड़ा गया, क्या कुछ इसकी मात्रा है और कहाँ से इसको जो है बरामद किया गया?
क्राइम ब्रांच यूनिट पाँच के पुलिस इंस्पेक्टर सलील भोसले, उनको खबर मिली थी कि एक इसम बिहार से थाना एक जो चरस अमली पदार्थ है, जो ड्रग्स है, वो लेके बिक्री करने के लिए, सेल करने के लिए आ रहा है. उसके अनुसार यूनिट पाँच के पी I Salil Bhosale, उन्होंने ए सी पी शेखर बागड़े इनके मार्गदर्शन में सापळा कार्रवाई ट्रैप आयोजित किया, जिसमें यूनिट पाँच के P I Nitin Patil, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhege, A P I Bhushan Patil, P S I Mane और उनके पुलिस कर्मचारी अमलदार उनकी टीम ने ये सापळा कार्रवाई आयोजित की, जिसमें इसम जो है संशयित इसम मोहम्मद आफ्ताब, उसको हिरासत में ले लिया. उससे हमने तीन किलो छियानवे ग्राम चरस जो अमली पदार्थ है वो बरामद किया है, जब्त किया है, जिसकी मार्केट में प्राइस है लगभग तीस लाख. उसको लीगल एक्शन लेके गुना दाखिल करके अरेस्ट किया है. उसको माननीय न्यायालय में सात दिन की पुलिस कस्टडी ली है.
सर, मोडस ऑपरेंडी किस तरह के हुआ था, क्या कुछ उसमें रैकेट होने की आशंका है?
ये जो संशयित इसम है मोहम्मद आफ्ताब, ये बिहार दानापुर रेलवे स्टेशन से ट्रेन में बैठा था. पाटलिपुत्र टू मुंबई ट्रेन में वो बैठा था. यहाँ पे वो किसको सेल करने के लिए, जो ड्रग पेडलर इसमें कौन शामिल है, उसने माल कहाँ से खरीदी किया, परचेस किया, उसके बारे में भी हम आगे का इन्वेस्टिगेशन कर रहे हैं.
सर, बैकग्राउंड क्या है आरोपी का, कितना पढ़ा लिखा है?
उसके बैकग्राउंड, उस पर आगे जो गुन्हे दाखिल है मोहम्मद आफ्ताब के, उसके बारे में हम बिहार पुलिस से कांटेक्ट कर रहे हैं. कोई उसकी जो मालूमात है हम ले रहे हैं.
आरोपी की कस्टडी कितने दिन तक होगी?
सात दिन की माननीय न्यायालय ने पुलिस कस्टडी रिमांड दी है.